अनेकांना वाटतं धमक्या आल्या आणि हा घाबरला. आता कसल्या धमक्या? धमक्या तर एस टी कर्मचाऱ्यांच्या संपाच्या वेळी मी जेव्हा त्यांच्या बाजूने बोलत होतो तेव्हा यायच्या. महाविकास आघाडीचे लोक, परिवहन मंत्र्यांचे चमचे, बांद्र्याचे तडीपार गुंड, संप वेगळ्या दिशेला नेणारी एक टोळी, हे सारे तेव्हा मागे लागले होते माझ्या. धमक्या यायच्या, शिवीगाळ व्हायची, रात्री तीन तीन वाजता उगाचच फोन वाजायचा. ते मागे किरण कुलकर्णी नावाच्या एका कन्व्हर्टेड महिलेवर केलेला व्हिडिओ आणि नंतर खुद्द किरण कुलकर्णीचे आलेले फोन, त्यावर अक्कल पाजळणाऱ्या जाळीदार टोपीवाल्यांचे फोन्स. अहो, फक्त लाखभर सबस्क्रायबर असतानाही मी त्या हालेलुया गँगच्या विरोधात उभा ठाकलो होतो. तेव्हा रत्नागिरीत माझ्यावर केस झाली. धमक्या तर तेव्हा यायच्या हो, पण मी असल्या पोकळ धमक्यांना भीक घातली नाही, कारण मी घेतलेलं व्रत हे आंधळेपणानं घेतलेलं नाही हे मला तेव्हाही माहीत होतं आणि आजही ते मी विसरलेलो नाही. माझा धर्म माझा श्वास आहे, तो हिरावला गेला तर मी संपलो. त्यामुळे त्या धमक्यांनाही मी पुरून उरलो ठणठणीत वन पीस. आता कोण कसल्या धमक्या देणार आणि दिल्यास तर मी घाबरणार, पळून जाणार, चॅनल बंद करणार? अजिबात नाही. चार दिवसात अवसान गळालं. खरं मित्र, सारं काही बंद करून पुन्हा आपल्या जुन्या व्यवसायात लक्ष घालायचं हे ठरवलं आणि घोषितही करून टाकलं. पण आपल्यावर जवळपास पाच लाख चाळीस हजार एकोणचाळीस हजार लोक विश्वास ठेवून आपल्याला ऐकतात. त्यातल्या कित्येकांनी म्हणजे हजारोंच्या संख्येने माझ्या या निर्णयाला विरोध केला आहे आणि आग्रही विरोध केला आहे. सतत येणारे फोन, सतत वाजणाऱ्या मेसेजच्या रिंग्स, फेसबुक असो, इंस्टाग्राम असो, व्हॉट्सअप असो, सगळीकडे एकच मागणी. त्यामुळे मागच्या चार दिवसात स्वतःवरचा रागही पळून गेला आणि निर्णयावर ठाम राहण्याचं अवसानही गळून पडलं. मित्रो नमस्कार. चार दिवसांपूर्वी मी एक व्हिडिओ केला होता, आता थांबायला हवं, जमल्यास पुन्हा भेटू. त्या जमल्यास पुन्हा भेटूमध्ये अनेक गर्भितार्थ दडले होते. माझ्या त्या वैफल्यग्रस्त मानसिकतेतून घेतल्या गेलेल्या निर्णयानंतर मी व्हिडिओ करणं थांबवलं, पण दुसऱ्या बाजूला फोन कॉल्स आणि मेसेजचा भडीमार सुरू झाला. त्या व्हिडिओने आमचे मायबाप प्रेक्षक खडबडून जागे झाले आणि पोट तिडकीनं त्यांचे विनंतीचे, कोणाचे दरडावण्याचे, कोणाचे सल्ला देणारे फोन यायला लागले. मेसेजेस तर इतके आलेत की विचारता सोय नाही. फेसबुकपासून व्हॉट्सअपपर्यंत आणि माझ्या त्या व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये पडलेल्या कमेंट्सचा खच, म्हणजे एक लाख चाळीस हजार व्ह्यूज आले त्या व्हिडिओला, पण दोन हजार आठशे कमेंट्स आणि प्रत्येक कमेंटमध्ये एकच वाक्य, एकच विनंती, थांबू नका, कशाला थांबताय. या वाक्यांपेक्षा त्या विनंतीतला एक एक शब्द जो आहे तो काळजाला भिडत होता. ज्या भगव्याच्या प्रेमापोटी या खरं तर आपल्या नसणाऱ्या क्षेत्रात उतरलो आणि तुम्हा पाच लाख चाळीस हजार पाठीराख्यांच्या जोरावर नावारूपाला आलो, चार चौघात लोक ओळखू लागले. मी अनेकदा म्हणालो की सेलिब्रिटीसारखं स्टेटस मिळालं आहे मागच्या तीन एक वर्षात. याहीपेक्षा पाच लाख चाळीस हजार अनुसारकांचा आपल्यावर असणारा विश्वास महत्त्वाचा आहे.
मी त्या लाखो मराठी माणसांच्या मनातलं बोलतो, त्यांना जे बोलता येत नाही, त्यांना जे शब्दात मांडता येत नाही, ते त्यांच्या ते त्यांच्या जिव्हाळ्याचं जे असतं ते बोलतो. म्हणून मी त्यांचा प्रतिनिधी बनलोय आणि आज त्याच हक्कानं त्यांची प्रेमभावनेतून केली जाणारी दमदाटी आणि कळकळीची विनंतीही ऐकतोय. मित्रो, हा थांबण्याचा निर्णय एकतर्फी किंवा एकाएकी घेतला नव्हता. मी बराच विचार केला होता. जवळपास महिनाभर लोकसभा निवडणुकांच्या धामधुमीत मी महाराष्ट्रभर दौरे करत फिरत असताना तिथली हिंदूंची मानसिकता, तिथल्या कावेबाज वरवर हिंदुत्व पांघरलेल्या नेत्यांची चापलुसी, काहींनी तर भरल्या ताटात तोंडी लावायला हिंदुत्व नावाचं लोणचं घेतलेलं पाहिलंय मी. मग अशा या भाडखावांच्या हातात सत्ता का द्यावी सर्वसामान्य हिंदू जनतेने, असाही प्रश्न पडला होता मला. अनेकांना माझ्या त्या शेवटच्या व्हिडिओतून माझ्या थांबण्याचा फारसा उलगडा झाला नव्हता. ते आजही मला विचारतायत की कशाला बंद केले, का बंद करताय, का थांबताय. तर ऐका, आजचा व्हिडिओ काहीसा खळबळजनक होणार आहे. मी आज कोणाची भिडभाड न बाळगता बोलणार आहे. तसं मी एरवी कोणाची भिडभाड ठेवत नाही, कारण माझ्या थेट संपर्कात तसे कोणीच मोठे राजकारणी नाहीत. त्यांना जेव्हा गरज असायची तेव्हा ते वाया वाया निरोप पाठवून नरेटिव्ह सेटिंग करून घ्यायचे. पण असल्या लोकांचा आपल्याला थेट काहीच उपयोग नाही हे मलाही आधीपासूनच माहीत होतं. त्यांच्याकडे अमाप संपत्ती आहे, पैसा आहे, पण ते या पैशातून प्रभाकर सूर्यवंशीला खरेदी करू शकत नाही. पुण्यातल्या अक्षय हिंदू पुरस्कारात जाहीर व्यासपीठावरून सांगितलं होतं की मला एक यूट्यूबर, तोही राईट विंगर यूट्यूबर, त्याच्या चॅनेलवर दोन दोन स्ट्राईक्स आलेले आहेत. स्ट्राईक्स का, तर मी हिंदुत्व मांडतो, माझ्या धर्माच्या आड येणाऱ्यांना झोडतो, त्यांना थेट लांडे तोकडे म्हणतो, विशिष्ट जमातीचे लोक वगैरे असे सोजवळ शब्द वापरत नाही, म्हणून हे स्ट्राईक्स. चॅनेल बंद पाडण्याची एक प्रकारची सूचना वजा धमकीच असते ही स्ट्राईक्स. म्हणजे मी ते स्ट्राईक्स सोबत घेऊनच मार्गक्रमण करतोय. चॅनेलचं काय ते उद्या असेलही नसेलही, पण मी माझा विचार सोडलेला नाही. एक राईट विंगर यूट्यूबर म्हणून बँका लोन देत नाहीत, स्टुडिओसारखी गरज भागवता येत नाही, साधं घर घेता येत नाही. पण ही तर सर्वसामान्य मध्यमवर्गीयांची कॉमन दुखणी आहेत, ती मी तुमच्यासमोर कशाला मांडू. अनेकांना वाटतं धमक्या आल्या आणि हा घाबरला. आता कसल्या धमक्या? धमक्या तर एस टी कर्मचाऱ्यांच्या संपाच्या वेळी मी जेव्हा त्यांच्या बाजूने बोलत होतो तेव्हा यायच्या. महाविकास आघाडीचे लोक, परिवहन मंत्र्यांचे चमचे, बांद्र्याचे तडीपार गुंड, संप वेगळ्या दिशेला नेणारी एक टोळी, हे सारे तेव्हा मागे लागले होते माझ्या. धमक्या यायच्या, शिवीगाळ व्हायची, रात्री तीन तीन वाजता उगाचच फोन वाजायचा. ते मागे किरण कुलकर्णी नावाच्या एका कन्व्हर्टेड महिलेवर केलेला व्हिडिओ आणि नंतर खुद्द किरण कुलकर्णीचे आलेले फोन, त्यावर अक्कल पाजळणाऱ्या जाळीदार टोपीवाल्यांचे फोन्स. अहो, फक्त लाखभर सबस्क्रायबर असतानाही मी त्या हालेलुया गँगच्या विरोधात उभा ठाकलो होतो. तेव्हा रत्नागिरीत माझ्यावर केस झाली. धमक्या तर तेव्हा यायच्या हो, पण मी असल्या पोकळ धमक्यांना भीक घातली नाही, कारण मी घेतलेलं व्रत हे आंधळेपणानं घेतलेलं नाही हे मला तेव्हाही माहीत होतं आणि आजही ते मी विसरलेलो नाही.
माझा धर्म माझा श्वास आहे, तो हिरावला गेला तर मी संपलो. त्यामुळे त्या धमक्यांनाही मी पुरून उरलो ठणठणीत वन पीस. आता कोण कसल्या धमक्या देणार आणि दिल्यास तर मी घाबरणार, पळून जाणार, चॅनल बंद करणार? अजिबात नाही. मी नाराज होतो ते राजकारणाच्या अतिआहारी गेलेल्या आमच्याच प्रेक्षकांवर. पण मला अनेक विद्वान प्रोफेशनल मित्रांनी समजावलं नंतर, प्रोफेशनल मित्रांनी खास करून सांगतोय मी, की हे चॅनल तुझ्यासाठी मिशन असेल पण लोकांसाठी ते राजकीय विश्लेषण ऐकण्याचं एक साधन आहे. So be professional, be professional. लोकांना जे हवंय ते देत जा, ते घेत जातील. आणि खरंय, लोकांना तेच हवंय म्हणून तर मी व्हिडिओ अपलोड न करताही मागच्या चार दिवसात अडीच हजार प्रेक्षक नव्याने जोडले गेलेत. अहो, जे चॅनल बंद करतोय मी, बंद करतोय असं घोषित केल्यानंतरही त्या चॅनलला सबस्क्राईब करून लोक जोडले जात आहेत, याला काय म्हणायचं? माझ्या एकूणच वागण्यावर, वागण्यावर म्हणजे माझ्या सामाजिक उपक्रमांबद्दल आणि आग्रही हिंदुत्वाबद्दल आमच्या एका ज्येष्ठ पत्रकार सहकार्यानं टिप्पणी केली होती. तू कोण आहेस हे आधी ठरव, ॲक्टिव्हिस्ट आहेस की जर्नलिस्ट? मला तेव्हा ते पटलं नव्हतं, पण आज ते शब्द सतत आठवत आहेत मला. मी नेमका कोण आहे, जर्नलिस्ट की ॲक्टिव्हिस्ट? सो त्या शेकडो कॉलचा आणि हजारो मेसेजेसचा, कमेंट्सचा मी आभारी आहे. त्या सगळ्यांचा मान राखून आणि त्यांच्याच शब्दात सांगायचं तर ते आता हे चॅनल बंद करण्याचा अधिकार मला नाही. खरंय. आता माझ्यासकट हे चॅनल aakar digi nine हे त्या लाखो पाठीराख्यांचं झालं आहे. माझं असं काहीच उरलेलं नाही. ते चालवणं जसं तुम्हा प्रेक्षकांच्या हातात आहे तसंच ते बंद करणंही तुमच्याच हातात आहे. तुमची इच्छा नसेल तर बंद करणारा मी कोण? पण पण असं आहे ना, स्वभावाला औषध नसतं. मी माझं काम चालूच ठेवणार आहे. मी आधी ॲक्टिव्हिस्ट आहे, मग जर्नलिस्ट. आता खरं तर आम्हाला कोणी जर्नलिस्टही मानत नाही, यूट्यूबर्स आहोत आम्ही, दो टक्के का यूट्यूबर. आणि एका यूट्यूबरकडून जे अपेक्षित असतं ते देण्याचाच प्रयत्न यापुढे करायचा असं मी ठरवलं. मला काय आवडतं यापेक्षा आमच्या प्रेक्षकांना काय आवडतं तेच द्यायचं इतरांसारखं. कारण माझ्यासाठी प्रवाहाच्या विरोधात पोहून जाणं सध्या तरी कठीण आहे. सगळी इकोसिस्टीम माझ्या विरोधात आहे. त्यात मी एक बहुजन मराठा आहे, तर या विषयावर मला बोलायचं नव्हतं, पण माझं मराठा असणंही अनेकांना खुपतं, माझ्या फ्लोच्या आड येतं. मी ते मागच्या काही वर्षात जवळून अनुभवलं आहे. मराठेतर समाजातलं प्रचंड मोठं असं फॅन फॉलोविंग माझ्या मागे असतानाही मला हा दुजाभाव कुठेतरी जाणवत आला आहे. हा दुजाभाव जे कोणी करतात, ज्यांनी केला आहे त्यांना हा शाल जोडीतला होता बरं का मित्रांनो. हा भेद ज्या दिवशी संपेल ना, मराठा मराठेतर, त्या दिवशी शिवरायांचा भगवा या हिंदुस्थानावर डौलानं फडकेल. बघितलं, पुन्हा इमोशनल झालो मी. आता प्रोफेशनल व्हायच्या वाता मारल्या ना थोड्याच वेळापूर्वी आणि क्षणात इमोशन्स बाहेर आले. असो, तर या व्हिडिओतून मला एवढंच सांगायचं होतं की माझा भावनेच्या भरातला निर्णय मी तुम्हा सगळ्यांच्या विनंतीवरून, दटावणीवरून आणि काही प्रोफेशनलच्या सांगण्यावरून मागे घेत पुन्हा आपल्या सेवेत दाखल होणार आहे, पण पूर्वीसारखं दररोज नाही.
आठवड्यातून दोन तीन वेळा नक्कीच येईन, पण थांबणार नाही. आता हा एक चार पाच दिवसांचा स्वल्पविराम होता. मागच्या सगळ्या तक्रारी मी आता बाजूला ठेवल्यात. या चॅनलवरून लोकांना आवडेल, पटेल, रुचेल तेच सांगायचं. थोडक्यात प्रोफेशनल भाषेत सांगायचं तर ज्याला व्ह्यूज जास्त येतात तेच व्हिडिओ करायचे. मी या व्हिडिओत जे व्यक्त झालो आहे त्यामुळे जे कोणी दुखावले वगैरे असतील तर त्यांची माफी न मागता त्यांना एक सल्ला, चॅनल अनसबस्क्राईब करा आणि पुढे चला. तुर्तास मी इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. कारण अनेक लिब्रांडू खुश झाले होते की बरं झालं हाही एक गळाला. अनेक असेही लोक होते की ज्यांनी फोन करून सांगितले बरं झालं तू थांबलास, आपल्या लोकांना धर्माची कदरच नाही, बरं झालं तू थांबलास. म्हणजे मी थांबणं हे महत्त्वाचं होतं त्यांच्यासाठी, पण त्या सगळ्यांच्या मनातल्या मनात जे उकळणारे मांडे आहेत ना, त्या मांड्यांना शिजूच द्यायचं नाही मला. म्हणून मी परत येतोय, परत येतोय, परत बोलणार, परत ठोकणार. जे मला चुकीचं दिसेल त्याला माफी नाही. मगाशी म्हणालो ना तसं तूर्तास थांबतो, पुन्हा भेटूस. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar D G nine. धन्यवाद, नमस्कार.